नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अतिग्रे व चोकाक ग्रामस्थांनी रत्नागिरी ते नागपूर महामार्गाचे काम बंद पाडले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. चोकाक तालुका हातकणंगले येथे राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून हद्द निश्चित करून सिमेंटचे पोल लावण्याचे काम सुरू होते. पोल लावण्याचे काम नागरिकांच्या निदर्शनास आल्या आल्यानंतर सदरची माहिती राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांना फोनवरून कळवण्यात आली. सदरची माहिती समजताच अध्यक्ष विक्रम पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मेसेज करून शेतकरी बांधवांना घटनास्थळी हजर राहण्यास सूचना केली. घटनास्थळी हजर राहून राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकारी यांना बोलावून घेऊन हद्द निश्चित करण्यासाठी लावलेले पोल काढण्यास सांगितले. जमिनीचा मोबदला जोपर्यंत चौपट दर निश्चित होत नाही तोपर्यंत रस्त्याचे काम सुरू करू देणार नाही, असे घटनास्थळी उपस्थित अधिकाऱ्यांना कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी सांगितले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील, माजी सैनिक तानाजी पाटील, आनंद पाटील, पत्रकार भरत शिंदे, अनिल पाटील, भिकाजी पाटील, महेश कवणे, कृष्णात गुरव, प्रफुल्ल पाटील, संतोष कांबळे, तेजपाल पाटील, अतिग्रे व चोकाकमधील शेतकरी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी संतोष कांबळे.